बघूयात, sindhudurg जिल्ह्यातला विजयदुर्ग किल्ल्याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळालाय. त्यामुळे सध्या स्थानिकांसह शिवप्रेमींमध्ये उत्साह पाहायला मिळतोय. मराठा इतिहास आणि मराठा आरमार यामध्ये विजयदुर्ग किल्ल्याचं महत्त्व कायमच अधोरेखित झालेलं आहे. सध्या किल्ल्याची तटबंदी आणि काही ठिकाणी पडझड झाली असून जागतिक वारसा स्थळाचा दर्जा मिळाल्यामुळे किल्ल्याच्या डागडुजीला चालना मिळेल अशी आशा व्यक्त केली जाते. दरम्यान किल्ल्यावर आलेल्या पर्यटकांनी आणि शिवप्रेमींनी देखील या निर्णयाचं स्वागत केलंय.
घेरिया अर्थातच विजयदुर्ग या किल्ल्याला unesco कडून जागतिक वारसा स्थळांचा दर्जा प्राप्त झालाय आणि त्यामुळे इतिहासप्रेमी, शिवप्रेमी, कोकणी जनता, राज्यभरातली जनता आणि अगदी देश पातळीवर देखील याबाबत समाधान व्यक्त केलं जात आहे. या किल्ल्याचा इतिहास बघितला तर या किल्ल्याचं महत्त्व आपल्याला दिसून येतं. अरबी समुद्रामध्येच किंवा अरबी समुद्राला लागूनचा किल्ला आहे. तिन्ही बाजूनं या किल्ल्याला पाण्याचा वेढा आहे आणि तत्कालीन जर एकंदरीत विचार केला तर व्यापाराच्या दृष्टीने देखील हा किल्ला महत्त्वाचा होता. मराठ्यांच्या आरमाराची ताकद किंवा मराठ्यांच्या आरमाराच्या दृष्टीने देखील हा किल्ला महत्त्वाचा राहिलेला आहे. किल्ल्यावरती फिरताना साधारणपणे आपल्याला 27 बुरुज या किल्ल्यावरती आहेत. त्याशिवाय किल्ल्यावरती नगारखाना, सदर कोठी, भवानी मंदिर, वाडा, पिराची सदर, विहीर, टाकी अशा काही प्राचीन वास्तू देखील आहेत. त्यांच्या देखील या ठिकाणी पाऊलखुणा आपल्याला दिसून येतात. 16व्या शतकात हा किल्ला जो आहे तो विजापूरच्या आदिलशहाकडे देखील होता आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकला किंवा मराठ्यांच्या ताब्यामध्ये आला आणि 1656 मध्ये या किल्ल्याची पुनर्बांधणी देखील केलेली आहे. अर्थात unesco कडून याला जागतिक वारसा स्थळांचा दर्जा प्राप्त झाल्यामुळं आता इथल्या पर्यटनाला चालना मिळेल. या ज्या काही निगडीत गोष्टी आहेत संबंधित पर्यटनाशी किंवा या वास्तूशी विकसित करण्यासंदर्भातल्या किंवा जतन करण्यासंदर्भातल्या, त्याला देखील चालना मिळणार आहे आणि त्यामुळं कुठेतरी एक आनंद उत्सव, आनंदाचा क्षण, आनंदाचा दिवस आणि समाधान हे सर्व स्तरातून व्यक्त केलं जात आहे. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह amol more, ABP Majha, किल्ला विजयदुर्ग.
तर ऐतिहासिक वारसा असलेल्या हर्णे येथील सुवर्णदुर्ग किल्ल्याची नोंद देखील unesco च्या जागतिक वारसा यादीमध्ये झाल्यामुळे दुर्गप्रेमींमध्ये आनंद आहे. dapoli मधील हर्णे येथील समुद्रात असलेला सुवर्णदुर्ग किल्ला आता जागतिक पर्यटनाच्या नकाशावर अधोरेखित होईल. यामुळे dapoli तील पर्यटनावर आणखी मोठा सकारात्मक परिणाम भविष्यकाळात होणार आहे.